Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज आहे बघा 20 तारीख आणि आम्ही आज मुंबईला चाललो आहे. आलो होतो आम्ही 9 तारखेला आणि आज चाललो आहे मुंबईला. तर मी, ताई आणि पिकू आणि आम्हाला सोडायला येतात रत्नागिरीपर्यंत पप्पा. तर इथे बघा माझी सगळी पॅकिंग वगैरे झाली आहे. ही माझी बॅग, ही ताईची आणि इकडे ताई रेडी होती आहे आणि इकडे भाजी वगैरे पण दिली आहे मम्मीनी बांधून. इकडे ती मुंबईला गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन काय काय भाजी दिली आहे ती. तर हा बघा आमच्या मांडवातला दुधी भोपळा आहे आणि हे दोडकं. इथे पण एक दुधी आहे. इकडे सगळीकडे पण हे दोडकं आहे. आम्ही आज मुंबईला चाललो आहे, त्यामुळे पप्पा आम्हाला काढून देतात. ती बघ काकडी, हे बघा तिथे काकडी आहे. इकडे भेंडे आहेत. हां, तर इथे आहेत पिकू आणि पप्पा. पप्पा येतात आम्हाला रत्नागिरीपर्यंत सोडायला. आणि इथे पिकू पिकू झोपेतूनच उठले, त्यामुळे अशी दिसते. जायचं दिवेला पप्पाकडे? पप्पा नाही म्हणते. तर चला आता तिकडे रिक्षा पण आलेली आहे. बघा तिकडे रिक्षा पण आहे. तर आम्ही आता राजापूर डेपोमध्ये आलेलो आहे. हा आहे डेपो आणि ताई उभी आहे. आणि आता आमची बस येईल रत्नागिरी असं सांगितलं आहे. तिथे आम्ही चौकशी करून आलो इकडे. तर हे बघा आम्ही आता रेल्वे स्टेशनला पोचलो आहे आणि ना रेल्वे स्टेशनचं आहे ना काम चालू आहे. इथे बघा कोकण रेल्वे स्टेशन टाकलं आहे. मस्त वाटतं, आता मोठं केलं आहे खूप. तर आता आम्ही जातो प्लॅटफॉर्मला. इकडे ताई आणि पप्पा आहेत.
तर आम्ही इथे ना आता गाडीत बसलो आणि गाडीत आम्ही आलो ना जसं तशी गाडी लागलेलीच होती, त्यामुळे पटकन बसलो आणि पप्पांना सांगितलं तुम्ही लगेच जा म्हणून.
तर आता आम्ही घरी आलो आहे. आता वाजलेत रात्रीचे 10:15 आणि जेवण वगैरे काय बनवायचं नाही आहे. पिकूने पण खाल्लं आहे, पिकू झोपले आणि यांनी आमच्यासाठी ना पार्सल आणून ठेवलं होतं, जेवण चपाती वगैरे. तर आम्ही आता आलो आहे घरी आणि इथे पिकू झोपले आणि हे बघा इथे बसले. किती दिवसानंतर आलो आम्ही घरी.
किती वर्षानंतर बोल असं मला दिवस नाही वाटत, ते वर्ष वाटत.
तर आम्ही गावावरून आलो मुंबईला, 2 दिवस झाले. आणि येताना ना मम्मीने भाजी दिली होती. इथे दुधी भोपळा होता मोठा, यांना आवडतो म्हणून मम्मीने दिला होता. यांना दुधीचा दालचा आवडतो म्हणून. आणि इथे काकड्या पण दिल्या आहेत.
काकडा खूप मोठा आहे काय? काकडी की काकडा आहे?
काकडा नाही, काकडी.
काकडी आहे आणि पिकू आजारी आहे थोडीशी, म्हणून मग आज तिला दवाखान्यात पण न्यायचे आहे. आज तिला दवाखान्यात पण न्यायचे. तर चला आता पटापट बनवते दालचा आणि मग हिला दवाखान्यात घेऊन जायचंय. तर चला आता जाऊया दवाखान्यात.
दवाखान्यात जायचंय तुला.
काय होतंय पिकू तुला? केश मागे कर केश.
कफ झालाय. काय होतंय पिकूला मला पण नाही माहित.
खोकला, सर्दी आणि थोडा कफ झालाय,
त्याच्यामुळे जेवत नाही बरोबर.
त्याच्यामुळे जेवत नाही, कफ झालाय त्याच्यामुळे. पिक्का केश मागे कर, केश केश.
आणि पिकूचं झाड
कोणी दिली चॉकी? कोणी दिली?
कोणी दिली ग?
जे आपले व्हिडिओ बघतात ना, ते आले होते डॉक्टरकडे, ते भेटले, त्याने दिली तुला.
अच्छा.
काका, ती बोलते काका.
काका.
कोणी दिली चॉकी? काका.
हा, ती मुलगी वगैरे मी फोनवरती बोलत होतो तेव्हा दिलं होतं ना.
हे घे, हे घे.
खूप गर्दी आहे बाबा, गर्दी गर्दी गर्दी. टोचू देणार आहे तुला आता, टोचू.
हे चालले. झालं झालं झालं.
थोडं जेवण कमी केलंय रोजपेक्षा.
उभी राहते का ते?
सर्दी पण झाली. हा.
तर आता आहे ना आम्ही दवाखान्यात जाऊन आलो, पिकूला दाखवलं तर डॉक्टर बोलले की पाण्यामुळे ती थोडी आजारी पडली, पाणी चेंज झालं त्यामुळे, आणि औषधं दिली आहेत सर्दी खोकल्याची. तर ए पिकू,
पिकूला झाड आणलं तनिषाने गावावरून, नारळाचं.
नारळाचं. तर आता नारळ उगवतील तेव्हा यांना खायला देईन मी.
देशील.
आणि
आणि एक सायकल पण आणली पिकूला, रिक्षा सायकल मस्त आहे.
रिक्षा सायकल, सायकल आणले. आणि
सायकल सायकल. औषध खा जा, आराम कर जरा. काय बोलला अजून डॉक्टर?
काय नाही, तिला थोडं बाहेरचं काय खाऊ देऊ नका, तसं पण आपण नाहीच देत तिला बाहेरचं खायला. आणि बरं होईल 2 दिवसात म्हणाले डॉक्टर, सर्दी थोडी कमी होईल.
आणि कफ पण झाला हिला.
तर हां, कफ झालाय त्यामुळे ती खात नाही, जेवत नाही. तर मी आहे ना ब्लॉग कंटिन्यू केला नव्हता, तिकडून आले आणि त्या दिवशी आहे ना पिकू थोडी म्हणजे आधीपासून थोडी आजारी होती आणि त्या दिवशी जरा जास्त आजारी पडली, मग मी काय ब्लॉग कंटिन्यू केला नाही. तर हा ब्लॉग आजचा आणि गावावरून आलेला ब्लॉग मग मी उद्या टाकेन. तर आता आहे ना आम्ही डॉक्टरकडून आलो आणि हे बघा कम्प्युटरवर बसलेत काम करत आणि पिकू बसले त्यांच्या मांडीवर, सारखी बसलेलीच असते.
काय ग? तर हे बघा, यांनी शूट केलंय आम्ही गावी गेल्यानंतर. कोणाकोणाचं केलं होतं?
गर्ल्स.
हां, गर्ल्सचं केलं आहे आणि ड्रेस पण ना खूप छान आहेत. यावेळचे ड्रेस मला खूप आवडले आणि आम्ही पिकूला आहे ना ह्या ब्रँडचे ड्रेस घेणार आहे आता दिवाळीला. छान आहे ड्रेस. तो परवा एक ड्रेस आवडला.
हा टॉप चांगला वाटतो.
हां, हाच ना तो. हा ड्रेस आवडलेला आम्हाला आणि पिकूला आता दिवाळीला आम्ही तो घेणार आहे.
कटवाला.
हा पण छान आहे.
हा पेनला शूट केला.
हां, हा पेनला शूट केलेला आउटडोअर. हे पण छान आहे. हे आहे ना एथनिक वेअर. मस्त आहे हा.
छान वाटतं ना.
आणि बॉईजचं नाही केलं ह्यावेळी?
बॉईजचं केलं ना एक शूट. हा बघा, हा बॉईज.
हां, हे बॉईजचं केलं. जीत जे पिकू करते ना ज्या ब्रँडचं शूट, त्याच ब्रँडचं शूट आहे.
पिकूची सायकल.
पिकूची सायकल. <laughs> तर इथे व्हिडिओ दाखवत आहेत आता शूट केलेले. रील्स पण बनवतात.
छान वाटतं. पिकूचं एक दाखवतो हा. हे बघ, पिकूचा पण व्हिडिओ केला होता.
पिकूचा.
हा, आपण नाही का पिकूचा व्हिडिओ केला होता पण पेनला.
ते पेनला. ते जुने झाले आता.